लोकसभेचे पडघम वाजायला लागलेले आहेत. आज रत्नागिरीमध्ये खासदार विनायक राऊत यांच्या कार्यप्रकाशाचा अहवाल होतोय, प्रकाशनाचा अहवाल जाहीर होतोय. त्या धर्तीत महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र आलेले आहेत. आपण त्या संदर्भातच या ठिकाणी अहवाल प्रकाशनाला उपस्थित आलेले आहेत. काँग्रेसचे महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाट साहेब आहेत. लाट साहेब, आज या ठिकाणी विनायक राऊत साहेबांच्या खासदारांच्या अहवाल प्रकाशन होतोय कार्याचं. येत्या लोकसभा निवडणुका आता तोंडावर लागल्या, कधी आचारसंहिता जाहीर होईल, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून आपली भूमिका नेमकी काय असेल?
पहिली गोष्ट आपण सांगतो, आपण ही जी लोकसभा महाविकास आघाडी म्हणून आणि इंडिया म्हणून लढतोय, त्यामुळे पक्षाच्या आदेशानुसार या इथले खासदार जे माजी आमचे भावी खासदार आताचे आहेत तेच आता विनायक राऊत यांनाच या ठिकाणी तिकीट कन्फर्म झालेलं आहे आणि पक्षाच्या आदेशानुसार महाविकास आघाडीचं काम काँग्रेस पक्ष या ठिकाणी करणार.
नेमके मुद्दे प्रचारात काँग्रेसचे म्हणून नेमके काय असतील?
नाही, जो विकासाचा मुद्दा आहे तोच काँग्रेसचा की महाविकास आघाडीचे जे आमचे मुद्दे आहेत, तिकडे लोकांच्या हाताला रोजगार देणे, आमच्या इथला जो रस्त्याचा जो प्रश्न आमचा.
सध्या लांजा राजापूर या विधानसभा मतदारसंघातील लक्ष अधिक केंद्रित केलं गेलं आहे. विशेषतः शिवसेना गटाने आपणही त्या भागाचे प्रतिनिधित्व करत होतो, आपणही त्या ठिकाणी निवडणूक लढवली. काय लोकसभेला लांजा राजापूरचं चित्र असेल?
100% जे लोकसभा तुम्ही पाहिलं असेल की मी जे मतदान घेतलेलं आहे, शिवसेनेचे लोक मतदान घेतलं, ती जरी ऍड केलं तर कितीतरी पटीने आम्ही लीड त्या ठिकाणी खासदार साहेबांना आम्ही देऊ, त्यात काही वादच नाही. जी पुढची लढाई आहे, पक्ष संघटना काही निर्णय केला, आमचा काँग्रेसचा राजापूर 100% दावा आहे. कारण या जिल्ह्यामध्ये जर काम करत असेल, दोन दोन लोकसभा जर आम्ही शिवसेना पक्षाला देतो, आघाडीला आपले घटक देतो, त्यांनाही कुठेतरी विचार करावा लागेल आणि राजापूरचा काँग्रेसचा दावा हा 100% राहणार.
हे होते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाट. आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून खासदार विनायक राऊत यांच्या कार्यप्रकाशाचा अहवालाचं प्रकाशन करण्यात आले होते. ते म्हणाले, एक दिलाने एक जिन्सीपणे आम्ही सामोरे जावे निवडणुकीला आणि लोकसभेमध्ये, आणि पुन्हा एकदा विनायक राऊत यांना ह्या लोकसभा मतदारसंघातून दिल्लीत पाठवू. टाइम डिजिटलसाठी किशोर मोरेसह जबीर खलपे, रत्नागिरी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.